ओ काका काय तुझ्या आईचा पेटी कोठ पाहिजे का तुला आईच्या विषयात नाहीतर दगड घेऊन दोघाच्या डोक्यातच घालतो चल इथून नाहीतर तुझ्या डोक्यात ही बाटलीच घालतो थांबा तुम्ही दोघे जण आता माझ्या आईला बोलवून आणतो शांत आहे नाहीतर कधीच लोकांनी मला मारून टाकलं असतं तर माझी फर्स्ट वाईफ आहे वाईफ आईला मेलो रे मी मेलो रे कोण रे, हो रे, हो रे हो यो फाड्या कोण मला मारणार आईला कोण येव फाड्या बरं घ्या बरं ताजी बरं बरं घ्या बरं गोड गोड बरं आईला या तर पप्प्या आहे अरे पप्प्या कुठे घेऊन चाललाय तुझी फरारी अरे खेकड्या सकाळी सकाळी मूत पीत बसलायस आणि माझ्या हातगाडीला फरारी म्हणतोस तू माझा खरा मित्र आहेस ना तू माझा सक्का मित्र आहेस ना पप्प्या लहानपणीपासून आम्ही दोघे इतके खेळवले ए पप्प्या तुझ्या फरारी मध्ये मला जरा फिरव घे पप्प्या मला जरा फिरव फिरव घे तुझ्या फरारी मध्ये प्लीज अरे ये हरामखोर तू मूतपीत बसलाईस तुला कुठे घेऊन जाऊ मी अरे पप्प्या तुझ्याकडे फरारी आल्यावर तू मला विसरा लागलायस विसरला इस। तुझे ते दिवस तुझ्याकडे चप्पल नसायची मी माझी चप्पल तुला द्यायचं तुझ्याकडे चड्डी सुद्धा नसायची फाटकी असायची मी तुला माझी चड्डी सुद्धा घालायला दिलो आता फरारी घेतल्यावर माझ्यावर दादागिरी करायला लागलायस मला फिरवत नाही असं म्हणतोस आईला हे हो दारू पिऊन माझ्या सगळे पोल फुगडा लागलाय पप्प्या तू तर मला दारू पाजणार नाहीस हे माझ्यातले दोन घट तूच पी चल रे सर्ग बाजूला सकाळी सकाळी धंद्याचा टाइम झालाय मला बोरं विकायची मला बोरं विकायला दे नाही तर माझी बायको मला घरात घेणार नाही पप्प्या तू किती सावकार झालायस रे तुझ्या फरारीवर बोर विकायला निघाला तुझ्या संग oh! नको रे बाबा नको राहू दे तू राहू हो दे बोर विकायचं सोडून मलाच टाकणार मला म्हणजे नाही का मी पण येणार म्हणजे येणार तुझ्या संग लहानपणी पासून आपण एकत्र काम आहे आता तुझ्या बरोबर मला बोरं विकायला यायच मला सोडून जोडूया ठीक आहे मग चल हलकटपणा अजिबात करायचं नाही बस माझ्या गाडीवर चल पप्प्या मारा आता धक्का अरे खेकड्या माझ्या बोरांवर बसलाय तू कुट तर पादून टाकील अरे पप्प्या मी पादत नाही चल लवकर बोरल ही विकायची बोर घ्या बोर चांगली चांगली बोर गोड आंबट बोर एकदा खाल्ला तर सारखी सारखी याल बोर घ्या बोर लवकर या लवकर अरे भावा काय विकत आहेस दारू विकत आहे तुला पण पाहिजेल काय घे दो घोट नाही मजा येते बघ आज इथून चपला खाऊनच जायला लागतय आता अरे खरा मी हे काय उद्धटपणा करा लागलायस मी काय त्याला दारुडी दिसते अहो वहिनी दोन गुट घ्या सगळ्या अंगात थरथराहट होतील बघा मजा ऐक्या अहो वहिनी तुम्ही त्या दारुड्याच्या मागे लागू नका मग तो असला पिदोडा कशाला आणलायस गाडीवर बसून काय सांगू वहिनी तुम्हाला दारू पिऊन माझ्या मागे लागला आहे तुझ्या संग येणार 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 ऐकायलाच तयार नव्हता म्हणून घेऊन आलो या भाड्याला होई ना मी तुम्हाला एक गोष्ट विचारू हां विचार काय विचारायचंय तुला दारुड्या तुम्ही कोणती क्रीम वापरताय यू आर व्हेरी ब्युटीफुल आय लव यू आय किस यू आय मिस यू म्हशीचं गोबर लावते लावू काय तुझ्या पण दारुड्या चल पळ इथून पटकन दोघांना पुन्हा एकदा बघितलं तर लोका गोळा करून तुमचा पटकन मला आता त्याच्या मनापूर्व बोरे विकून घ्यायची होती आणि तुम्हालाच विकून येणार कुठं तर नाही रे पप्प्या आता सरळ विकतो बोरे आता कोणी पण माझ्यासंग भांडू दे त्याच्या डोक्यात ही बाटलीच घालतो तू काय करू नकोस रे बाबा काय करू नकोस तू नुसता गप्प गुमान बस गाड्यावर माझा मी विकतो बोर आणि माझा मी ओरडतो तू काही सुद्धा करू नको गप्प बस रे बाबा गप्प बस ओ, ओ काका तुम्ही काय विकताय तुझ्या आईचा पेटीकोट पाहिजेल का तुला उलट सुलट काय पण बोलू नका माझ्या आईच्या विषयात नाही तर दगड घेऊन दोघांच्या डोक्यातच घालतो <laughs> कल्पाय दु नेत्त तुज डोक्यात का ही बाटलीस घालतो थांबा रे तुम्ही दोघे जण आता माझ्या आईला बोलवून आणतो तू गप्प बसरे खेकड्या नाही तर लोक आज आपला चपला नीट हणणार बघ गुरकसु दिलास खेकड्या किती पायजेल त्याला मताऱ्या शो बरोबर लावलास की सगळेच बोरी विकत घेणार आहे मी आ! अहो हनीश बरोबर फस लावताय हो घ्या तीन-चार सगी बोरे घ्या. किती दनारते सांगती तर दोनशे रुपये किलो विकत आहे तू सगळी घेणार असलास तर तुला दीडशे रुपयांनी देतो. गुड़ एकदम गोडासारखा गोड आहे. बरांचा तुम्ही नादच करू नका एकदा खाल्ला तर सारखी सारखी मागाल. किती काय तू एक झूनी मी पावशर घेणार आहे. अरे टकल्या म्हाताऱ्या तुला उद्या बोर घ्यायचे आहे तर तू आज कशाला विचारा लागलाय श्री अरे तू उद्या भाग देणार ना म्हणून तुझ्याकडे आजच फिक्स करावं लागलो रेट म्हाताऱ्या पळीतून पटकन येतो तुला आताच बोरी देतो आता बोरी दिलास तरी पण मी उद्याच पैसे देणार घाल <laughs> त्याच्या डोक्यात बाटली अरे तू कुठे बाकली मारलास की तूच सांगितला की घालत्याच्या डोक्यात म्हणून तर आता पळूया इथून पटकन नाही तर लोक आपला चपलानी बुक्यानी लातानी घालतील